महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलंय. सध्या सगळीकडे निवडणुकीचीच चर्चा आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन मोठ्या आघाड्यांमधील चुरस पाहायला मिळेल आणि सामना थेट होईल असं वाटत असतानाच तिसऱ्या आघाडीच्या उदयानं राजकारणात नवीन समीकरणं तयार झाली आहेत. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील parivartan mahashakti या तिसऱ्या आघाडीची स्थापना झाली आहे. यामध्ये सामील होण्यासंदर्भात प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांनी अजून आपले पत्ते उघड केले नाहीयेत. त्यांची भूमिका या संदर्भात काय असेल ते अजूनही गुलदस्त्यात आहे. या नवीन परिवर्तन महाशक्तीचा राज्याच्या निवडणुकीवर आणि राजकारणावर काय परिणाम होणार, याचा कोणाला फटका बसेल आणि कोणाला होईल फायदा, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रात तिसरी आघाडी तयार होणार अशी गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा होती. आता या आघाडीला निवडणुकीच्या आधीच मुहूर्त मिळालाय. महायुती व महाविकास आघाडी या दोन मोठ्या राजकीय आघाड्यांमधील काही नेते त्यांच्या अपेक्षांना न्याय मिळत नसल्याचं कारण देत संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांनी एकत्र येऊन parivartan mahashakti या तिसऱ्या आघाडीची स्थापना केली. येत्या 26 सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये या आघाडीचा पहिला मेळावा होणार आहे, ज्यातून ते राज्यातील जनतेला एक नवीन पर्याय देणार आहेत. तिसऱ्या आघाडीचा उदय महायुती आणि महाविकास आघाडीसाठी मोठं आव्हान ठरू शकतो. या आघाडीमध्ये असलेले राजू शेट्टी हे पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः कोल्हापूर आणि सांगलीमध्ये प्रभावी नेते आहेत, जिथे त्यांना शेतकरी वर्गाचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतो. बच्चू कडू यांचा विदर्भ आणि मराठवाड्यात असलेल्या प्रभावामुळे महायुतीला आव्हान निर्माण होऊ शकतं. त्यांच्या अपंग आणि वंचित वर्गासाठीच्या कामांमुळे ते या भागात महत्वाची भूमिका बजावतील. बच्चू कडू यांचा महायुती तर राजू शेट्टी आणि संभाजीराजे छत्रपती यांचा महाविकास आघाडीला फटका बसू शकतो. तिसऱ्या आघाडीमध्ये संभाजीराजे छत्रपती यांचा मराठा समाजात मोठा प्रभाव आहे, त्यामुळे मराठा मतदार तिसऱ्या आघाडीकडे वळू शकतो. यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेलाही मोठा धक्का बसेल. शिवाय राजू शेट्टी यांचा शेतकरी वर्गात असलेला प्रभाव ग्रामीण भागातील मतदारांमध्ये तिसऱ्या आघाडीसाठी महत्वाचा मुद्दा ठरेल. तिसऱ्या आघाडीचं भवितव्य हे आणखी कशावर अवलंबून आहे तर ज्येष्ठ नेते प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेवर. जर प्रकाश आंबेडकर या आघाडीत सामील झाले तर वंचित आणि दलित वर्गाची मतही तिसऱ्या आघाडीला मिळतील. तसेच मनोज जरांगे जर मराठा आरक्षणाच्या आंदोलनातून तिसऱ्या आघाडीत सामील झाले तर मराठा समाजाचा पूर्ण पाठिंबा या तिसऱ्या आघाडीला मिळू शकतो. एकूणच काय तर महाराष्ट्रातली आगामी विधानसभा निवडणूक आता अधिकच रंगतदार होणार आहे. तिसऱ्या आघाडीच्या उदयामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या मतांमध्ये चांगलंच विभाजन होऊ शकतं. या निवडणुकीत कोणत्याही आघाडीसाठी स्पष्ट बहुमत मिळणं कठीण होऊ शकतं. निवडणूक कोणत्या दिशेने वळेल हे पुढील काही महिन्यात स्पष्ट होईल, परंतु तिसऱ्या आघाडीमुळे निवडणुकीमध्ये नक्कीच नवा रंग भरला गेला आहे.